शिवसेना सदस्य नोंदणीच्या निमित्तानं त्या व्यासपीठावर उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक संसद रत्न खासदार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे, शिवसेनेच्या उपनेत्या आदरणीय सुलभाताई, युवा सेनेचे माझे तरुण सहकारी विश्वजीतजी बारणे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले जिल्हा प्रमुख, युवा सेनेचे प्रमुख, शहर प्रमुख निलेशजी, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि या सभासद नोंदणीच्या निमित्तानं उपस्थित असलेले या मतदारसंघातले सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, सुरुवातीलाच मी आपणाला मनापासून धन्यवाद देतो की मी ज्या जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे आणि ज्या संपर्क मंत्र्याच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचा मतदारसंघ येतो तो मतदारसंघ पहिल्या पाच क्रमांकामध्ये आहे, यासाठी तुमचं मी मनापासून कौतुक करतो आणि तुमच्या मेहनतीमुळे माझी देखील परत आठवण. पण मला पदाधिकाऱ्यांना अजून एक विनंती करायची आहे. मी खरं तर हा प्रश्न विचारणं योग्य आहे की नाही मला माहित नाही, परंतु इथे जमलेले जे पदाधिकारी आहेत ते सगळेच्या सगळे सभासद झालेत का? हात वर करायला लावू नका ना, मी पण झालोय माझा पण पण मी आता संपर्क मंत्री म्हणून तीन चार जिल्ह्यामध्ये काम करतो. पण इथं आल्यानंतर एक मात्र निश्चित झाला आपा की तुमच्या नेतृत्वाखाली काम करणारे सगळे पदाधिकारी सभासद नोंदणीसाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. मला असं वाटतं हीच एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाला पोचपावती. आप्पांनी मनोगतातनं सांगितलं की आम्ही तीन वर्षापूर्वी ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला, ते सुलभाताई तुम्ही बघितलं असेल की आमच्यावर काय काय टीका झाली. या पुण्यामध्ये माझ्यावर हल्ला देखील झाला. पण या सगळ्याची पोच आम्ही अतिशय चांगल्या विकास कामात विकास कामं करून बाकीच्या पक्षातली लोक शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या पक्षामध्ये आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि याची प्रचिती काय आली तर आपण ऐंशी जागा लढलो आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण साठ जागा जिंकलो, म्हणजे आपला रिझल्ट हा ऐंशी टक्के होता.
पण आमच्यावर ज्यांनी टीका केली, आमची ज्यांनी अवहेलना केली, आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, त्या उबाठानं शंभर जागा लढल्या आणि त्यातल्या वीस जागा निवडून आल्या, म्हणजे पाच पण झाले नाही, वीस टक्के फक्त मार्क्स मिळाले. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तीन वर्षामध्ये आम्ही डिस्टिंक्शन मिळवलं, पंच्याहत्तर टक्केच्या वर मार्क्स मिळवले. आणि हे मार्क्स मिळवत असताना याचं कारण काय होतं, तर माननीय शिंदे साहेबांनी घेतलेली अहोरात्र मेहनत आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी घेतलेले विविध निर्णय याची प्रचिती आपल्याला मतदानात मिळाली. आणि महिला भगिनींनी जवळजवळ एक कोटी मतदान हे जास्त केलं. आता महिला भगिनींनी ते मतदान जास्त का केलं हे मला सांगायची आवश्यकता नाही, पण महिला भगिनींना मला एक विनंती करायची आहे की आजपर्यंत देशाच्या राजकारणामध्ये कुठच्याही राज्यानं महिलांसाठी एवढे निर्णय घेतले नाहीत तेवढे निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, महिलांसाठीचा ग्रामीण भागातल्या तिकीट पन्नास टक्के करण्याचा विषय असेल, ग्रामीण भागातल्या शहरातल्या मुली ज्या शिकतात त्यांच्या उच्च शिक्षणापर्यंतचा खर्च पन्नास टक्क्याने असेल, ज्या वयस्क महिला आहेत त्यांना तीर्थयात्रा दर्शनासाठी तीस हजार रुपये मंजूर करण्याचा प्रश्न असेल, असे अनेक निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली झाले. युवकांसाठी कार्यशाळा आपण केली, कौशल्य विकासाच्या केंद्रामध्ये जाऊन शिकलेल्या मुलाला दहा हजार रुपये पर महिना देण्याची योजना माननीय शिंदे साहेबांनी आणली. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर सभासद नोंदणी करण्यासाठी हे घेतलेले निर्णय हे आपल्या सगळ्यांना उपयुक्त आहे. मी तर अनेक ठिकाणी सांगतो, एक वेळ पुरुषांच्या मतामध्ये मतमतांतर असू शकतं, पण ज्यावेळी तुम्ही ग्रामीण भागातल्या महिलांकडे जाल आणि आर्थिकदृष्ट्या सुदृढ नसलेल्या महिलांकडे शहरामध्ये जाल आणि त्यांना सांगाल की आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आलेलो आहोत, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही संघटना चालवतो, तुम्ही तुमची नोंदणी करा, तर मला पुढचं सांगायची काय आवश्यकता नाही. एवढी ताकद महिला भगिनी एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे उभ्या करू शकतात आणि म्हणून महिला भगिनींनी देखील महिला पदाधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे. आता या सगळ्यामध्ये तुमच्या मनामध्ये शंका येईल, या राज्याचा उद्योग मंत्री आहे, जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे म्हणून आम्हाला मार्गदर्शन करतो, पण तुझ्या मतदारसंघामध्ये काय? माझ्या मतदारसंघामध्ये आप्पा मी हे करून दाखवतो. मी तर पक्षस्तरावर विभाग प्रमुखांना सक्त सूचना दिलेली आहे की तीन महिने शिवसेना म्हणून विकासाचं काम घेऊन माझ्याकडे यायचं. तीन महिन्यानंतर जो शिवसेनेचा विभाग प्रमुख सगळ्यात जास्त विभाग प्रमुख म्हणून सभासद नोंदणी करेल तोच पदावर राहील, अशा पद्धतीची भूमिका मी माझ्या मतदारसंघामध्ये स्पष्ट घेतली.
आमदार म्हणून निवडून आल्यानंतर मी सगळ्या पक्षांचा याची मला जाणीव आहे, सगळ्या जनतेचा हे देखील मला जाणीव आहे, परंतु हे सांगताना मी जनतेला सांगत नाही, आलेल्या जनतेचा आदर ठेवून त्यांचं काम तिथल्या तिथे सोडवण्याचा मी प्रयत्न करतो. पण आपल्या शिंदे साहेबांच्या नावावर जे पदाधिकारी झालेले आहेत त्यांनी कार्ड छापलेली आहे, त्यांनी काही लेटरहेड छापलेली आहे, ते फक्त शिंदे साहेबांकडे येऊन कामं करून घेतात. अशांना मात्र मी बंधन घातलंय की तुमच्या गावामध्ये, तुमच्या पंचायत समितीच्या गणामध्ये, तुमच्या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये नक्की किती सभासद नोंदणी झाली हे मला पालकमंत्री म्हणून कळलं पाहिजे. अशा सक्त सूचना मी शिवसेनेच्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि याच्यामुळे माझ्या गावापासून मी सुरुवात केली. माझ्या गावाचं मतदान बत्तीसशे आहे, याच्यातलं सत्तावीसशे मतदान होतं. मी माझ्या गावच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं दोन हजार पेक्षा जास्त सभासद नोंदणी ही माझ्या गावामध्ये जर झाली तर मला बाकीच्यांना मार्गदर्शन करण्याचा अधिकार आहे. मी अभिमानानं सांगतो की माझ्या गावामध्ये बावीसशे नोंदणी करून माझ्या शाखा प्रमुखांना दाखवली, त्याच्यामध्ये माझी देखील नोंदणी आहे आणि म्हणून मला कुठेतरी थोडाफार सांगण्याचा अधिकार आहे. पदाधिकाऱ्यांनी आपा एक तुम्ही छान उदाहरण दिलंय की पूर्वी सभासद नोंदणी कशी व्हायची, एका रात्रीत व्हायची, एका रात्री कोण कुठची नोंदणी करतोय, कोण काय करतोय, एक एक नाव चार चार वेळा, एक एक मोबाईल नंबर दहा वेळा, पण समोरचं नेतृत्व देखील बघणार नव्हतं. आताचं नेतृत्व डोळसपणानं आपण कशी संघटना वाढवतोय हे देखील बघणार आहे. त्याचं उदाहरण मी सांगतो रत्नागिरी जिल्ह्यात. एक पंधरा वीस दिवसापूर्वी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा दौरा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होता आणि काही पदाधिकाऱ्यांना आपण होऊन संकट ओढून घ्यायची सवय असते. म्हणून आमचा एक पदाधिकारी आला आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेब माझ्याकडे एवढी एवढी सभासद नोंदणी झाली. साहेब पण म्हणाले ठीक आहे, कार्यक्रमाला जायला वेळ होता, चला म्हणजे सभासद नोंदणी कुठं कुठं कशी कशी झाली ते आपण बघू. त्याच्याबरोबर पाच सहा पदाधिकारी होते. साहेबांनी स्वतःच्या पीएला सांगितलं की या नंबरवर फोन लाव. आश्चर्यकारक गोष्ट अशी होती की फोन तिथंच कुठेतरी वाजला, जे आले होते त्याच्यामध्येच फोन वाजला. म्हणून साहेबांनी सांगितले फोन कट करा आणि परत फोन लावा. परत तिथंच वाजला. तेव्हा साहेबांनी सांगितलं हा जो कोण सभासद तुम्ही केलेला आहे, कोण असेल एबीसी, त्याचा मोबाईल नंबर इथल्या पदाधिकाऱ्याच्या खिशात आहे, तो पहिला आधी मोबाईल नंबर काढा, हे मोबाईल काढा. हे सांगितल्यानंतर क्रमप्राप्त आहे, कारण चार पाच लोकांपैकी एका कोणा एका कोणाचा तरी मोबाईल वाजलेला होता, त्यानं तो मोबाईल काढला. आणि मग असं निष्पन्न झालं की जे पाच सहा महाभाग आले होते त्यांनी सभासद नोंदणी करताना पाच सहा जणांचे स्वतःचे मोबाईल नंबर मतदार यादीतली नावं काढून त्यांच्यात दिलेले होते. आता एवढं धाडस करून साहेबांच्या समोर ते आले होते. त्यांना असं वाटलं की पूर्वीचाच जमाना आहे, साहेब फक्त ते घेतील आणि कदाचित बुके देतील की माझी सभासद नोंदणी चांगली केली म्हणून. पण साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं, या पाचहीपैकी एकही पदाधिकारी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असता कामा नये. मला असं वाटतं की अशा पद्धतीनं स्वतः साहेब लक्ष ठेवून सभासद नोंदणी करून घेत आहेत, श्रीकांतजी सभासद नोंदणी करून घेत आहेत. त्याच्यामुळे आपण फसवलं तर ते आपण साहेबांना फसवणार नाही आहोत, ते स्वतःच स्वतःला आपण फसवणार आहोत. आणि म्हणून ही नोंदणी अतिशय महत्वाची आहे. आपल्या निवडणुकीचा, शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा पाया जर काय आहे तर आपली शिवसेनेची सभासद नोंदणी आहे आणि ती सभासद नोंदणी आपण प्रामाणिकपणाने केली पाहिजे. मगाशी आप्पांनी सांगितले की साहेबांचा दिनक्रम, माझ्याकडे आप्पा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवरनं मला रोज साहेब किती वाजता घरी आले हे मला कळतं. आता जरी मोबाईल उघडून तुम्ही बघितला आणि मागच्या आठ दिवसाचा जर आपण त्यांचा प्रवास बघितला तर माननीय एकनाथ शिंदे साहेब रात्री दोनच्या अगोदर कधीच घरी आले. आणि सकाळी परत तुम्ही जसं सांगितलं की यशदाला कार्यक्रमाला येतात, कोल्हापूरला जातात, बुलढाणाला जातात, सिंधुदुर्गामध्ये जातात, सगळीकडे जातात, पण कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका एकनाथ शिंदे साहेब घेतात. जर आपला नेता कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतोय तर त्याच्यात दहा टक्के भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आज आप्पांसारखं नेतृत्व दिल्लीमध्ये काम करतोय. मी आप्पांचं इथं कौतुक करण्यासाठी आलो नाही, पण मी जेव्हापासून आप्पांना ओळखायला लागलो, आप्पा माझ्याकडे जेव्हा येतात किंवा साहेबांकडे जेव्हा येतात तर आपल्या मतदारसंघातले प्रश्नच घेऊन येतात आणि आपल्या शेतकरी जनतेला, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या मतदारांना कुठच्याही परिस्थितीमध्ये न्याय मिळाला पाहिजे ही आप्पांची भूमिका असते. आणि अशी नेतृत्व क्वचितच आहेत आणि ती एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहेत. हा अभ्यास तुम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. आता आता आप्पा तुम्हाला चार वर्ष काय काम करायची गरज आहे? चार वर्ष निवांत राहून शेवटचे सहा महिने जर काम केलं तरी चालू शकतं. पण दोन दिवसापूर्वी देखील आप्पा त्या मतदारसंघातले सगळे प्रश्न घेऊन मंत्रालयामध्ये होते. आणि म्हणून ज्यावेळी मी सांगितलं की तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना फसवणार आहात तर तुम्ही आप्पांसारख्या नेतृत्वाला देखील फसवणार आहात. आणि म्हणून आप्पांनी सांगितलेली सभासद नोंदणी ही घराघरामध्ये जाऊन आपण केली पाहिजे. घराघरामध्ये जाऊन जर सभासद नोंदणी आपण केली तर आपलं कोण आहे आणि परक कोण आहे हे देखील आपल्याला कळणार आहे. आणि आपण पुढच्या निवडणुकीला, नगरपालिकेची निवडणूक असेल, महानगरपालिकेची निवडणूक असेल, ग्रामीण भागातल्या निवडणुका असतील, त्या सगळ्या निवडणुकांना आपल्याला कळणार आहे की हे घर नक्की कुठच्या विचाराचं आहे. आपण त्या घरामध्ये जाऊन आपला विचार रुजवला पाहिजे आणि त्या रुजवण्यासाठी त्या घरावर आपण मेहनत करू शकतो. पण हे कार्यकर्त्यांनी मनावर घेतलं पाहिजे. आता सुलभाताई इथं आहे, सुलभाताईने देखील अनेक निवेदनं मला दिलेली आहे. मी त्याच्यामध्ये सुलभाताई तुम्हाला एवढंच एकच सांगतो की तुमच्या सगळ्यांचं जे काय म्हणणं आहे पदाधिकारी म्हणून, हे थेट आप्पांनी साहेबांच्या कानावर घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मी जास्त काय आता जाऊन बोलत नाही, परंतु आप्पांचं नेतृत्व हे संवेदनशील आहे. आप्पांना कळतं की कोणाला न्याय मिळतो आणि कोणाला अन्याय, कोणावर अन्याय होतो. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका. आणि मी संपर्क मंत्री आहे, मी संघटनेला प्राधान्य देणार आहे. मी युवा चळवळीतनं आज उद्योग मंत्रीपदापर्यंत पोहोचलोय, त्याच्यामुळे मला देखील कळतं हार घालणारा माझा जवळचा आहे, हार घालणारा शिंदे साहेबांबरोबर निष्ठावंत आहे की हार न घालता शेवटच्या रांगेमध्ये बसणारा पण साहेबांसाठी बरोबर काम करणारा हा निष्ठावंत आहे, हे ओळखण्याची ताकद परमेश्वरानं मला तुमच्या आशीर्वादाने दिलेली आहे. त्याच्यामुळं अजिबात तुम्ही चिंता करू नका. ज्या काही समित्या असतील, ज्या काही शासकीय समित्या असतील, जी काही पदं असतील, ती आप्पांना आणि तुमच्या सगळ्यांना विश्वासात घेऊनच त्याचं वाटप केलं जाईल. आणि हे स्पष्टपणाने मी देखील संपर्क मंत्री म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आप्पांच्या समोर सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. जो काम करेल, ज्याची ताकद असेल तोच महानगरपालिकेची निवडणूक लढवणार आहे. आणि मला आप्पांना दुसरं एक धन्यवाद द्यायचे आहे. मी अनेक जिल्ह्यामध्ये जातो आप्पा, पण आज तुम्ही जे वाक्य ह्या ठिकाणी बोललात हे वाक्य कोणाच्याही तोंडात कधी आलं नाही. तुम्ही काय सांगितलं? आमच्या आता निवडणुका झालेल्या आहेत, आता तुमच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांना देखील मला जिंकवायचं आहे, कार्यकर्त्यांना देखील मला पदावर नेऊन बसवायचं आहे, त्याला देखील लोकप्रतिनिधी करायचं आहे, असं सांगणारा लोकसभेतला लोकप्रतिनिधी तुम्हाला मिळालाय. मला असं वाटतं हा ठेवा आहे, हा आपण सगळ्यांनी मिळून जपला पाहिजे. आणि तो जर जपायचा असेल तर लोकप्रतिनिधी आपण बनायचं असेल आणि आपल्याला ताकद दाखवायची असेल तर आपली सभासद नोंदणी फार मोठ्या पद्धतीने झाली पाहिजे. अनेक लोक सांगतात आज ऑनलाईन काहीतरी आहे, मिस कॉल केला की सभासद नोंदणी होते, अजून काय होते. या बाकीच्या पक्षांकडे काय चाललंय हे न बघता आपण सभासद नोंदणी कशी करायची आणि ज्यावेळी सभासद नोंदणी आपली जास्त होईल, लाखांमध्ये होईल, कोट्यांमध्ये होईल, त्यावेळी आपल्या पक्षाचा आदरपूर्वक उल्लेख प्रत्येक पक्षाला करावा लागेल आणि आपली आदरयुक्त भीती प्रत्येक पक्षामध्ये राहणार आहे. मग आपण नक्की काय करणार आहोत, केलेलं विकास काम सांगायचं की नाही, केलेलं विकास काम आपण लोकांपर्यंत पोहोचवायचं की नाही, हे देखील आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं पाहिजे. आपण सगळे गेल्या आठ दिवसातला आपल्या देशाचा प्रवास बघतोय. पहलगामवर हल्ला झाला, मला सांगा एक पक्षाचा सैनिक म्हणून पहिलं तिथं कोण पोहोचले? पोहोचले ना, आणि जाऊन नुसतं बसले नाही, रात्रभर त्यांना मदत केली. आणि जोपर्यंत शेवटचा महाराष्ट्रातला माणूस सुरक्षित महाराष्ट्रामध्ये येत नाही तोपर्यंत माननीय एकनाथ शिंदे साहेब तिथं उपस्थित होते, झोपले देवी देखील नव्हते. असं काम करणारा आपला नेता आहे, याच्यासाठी आपल्याला काम करायचं. त्याच्यानंतर काय काय प्रकार घडले, पाकिस्ताननं काय केलं, आपल्या देशाच्या सैनिकांनी काय केलं. देशाच्या सैनिकांना तर आपण सगळ्यांनी मानवंदना दिलीच पाहिजे, कारण असं सैन्य जगाच्या पातळीवर कुठचं असू शकत नाही ज्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत. पण तिथं देखील एक दुर्घटना घडली.
मुंबईच्या घाटकोपरला राहणारा नायक कुटुंब, त्या नाईक कुटुंबातला मुरली नाईक हा पाकिस्तानशी लढताना धारातीर्थ पडला. दुसऱ्या मिनिटाला साहेबांनी मला फोन केला की दुसऱ्या दिवशी आपल्या दोघांना हैदराबादला जायचं. हैदराबादला काय जायचं? पस्तीस वर्ष ते घाटकोपरला राहत होते, त्यांचं मूळ गाव हैदराबाद होतं आणि त्याचे वडील एका यात्रेसाठी हैदराबादला साई सत्यनगरला गेलेले होते. रात्री बारा एक वाजता पुन्हा एक मला साहेबांचा फोन आला की संरक्षणाच्या दृष्टीनं मुख्यमंत्री महोदयांची बैठक आहे, परंतु शिवसैनिक म्हणून तुला तिथं जावं लागेल. आप्पा मी तिथं गेलो. गेल्यानंतर नेत्याचं एखाद्या कार्यकर्त्याला पाठवणं हे मी समजू शकतो, पण मला साहेबांनी त्या घरात प्रवेश केल्यानंतर सांगितलं की त्यांच्या आई वडिलांबरोबर मला व्हिडिओ कॉलवर बोलायचं. ते संभाषण काय झालं भावनिक मी तुम्हाला सांगत नाही, पण सैनिकाचे आई वडील किती अभिमान बाळगतात आपल्या मुलाबद्दल. साहेबांना त्यांनी सांगितलं की आमची एकच इच्छा आहे, आम्ही जरी गावाकडे हैदराबादला आलेलो असलो तरी माझ्या मुलाचा जन्म एक सैनिक म्हणून घाटकोपरला झाला. आमची एक इच्छा आहे की आमचा मुलगा जरी देशासाठी गेला असला तरी तो आज आमच्यासाठी जिवंत आहे आणि त्याचा जिवंतपणा आम्हाला तीनशे पासष्ट दिवस बघण्यासाठी त्याचा एक पुतळा आमच्या त्या संपूर्ण परिसरामध्ये उभा करा. साहेबांनी त्यांच्याकडनं दहा मिनिटाची वेळ मागितली आणि अकराव्या मिनिटाला परत साहेबांचा फोन आला की मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, तसा नगर विकास खात्याचा मंत्री देखील आहे, मुंबई महानगरपालिका माझ्या अखत्यारीमध्ये चालते. आज मी तुम्हाला शब्द देतो की ज्यावेळी तुम्ही मुंबईला परत याल त्यावेळी त्या पुतळ्याला सुरुवात होईल आणि तो तुमच्या मुलाचा पुतळा नाही तर देशासाठी आहुती देणाऱ्या एका सैनिकाचा पुतळा आहे, त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीचं स्मारक आपण घाटकोपरला बनवूया. तो दहा मिनिटात निर्णय घेणारा ज्यावेळी नेता आपल्याला मिळालेला आहे त्याच्यासाठी दर दिवशी दहा मिनिटं काम करणं गरजेचं आहे. आणि दर दिवशी दहा मिनिटं जरी काम केली, मी दहा तास असं म्हणत नाही, दहा मिनिटं मी जबाबदारीने सांगतो, दहा मिनिटं जरी काम केलं तरी हे जे आपलं नेतृत्व आहे ते फार मोठं देशाच्या पातळीवर मोठं होऊ शकतो. ही जबाबदारी आपण सगळ्यांनी घेऊन कामाला लागलं पाहिजे. सभासद नोंदणीच्या पावत्या कशा करायच्या, काय करायचं हे मी तुम्हाला सांगायला नको, माझ्यापेक्षा अनेक ज्येष्ठ लोक आज या बैठकीला उपस्थित आहेत, पण आपण जबाबदारी समजून आपल्याला सभासद नोंदणी करायचीच आहे आणि महाराष्ट्रामध्ये आलेला पाचवा क्रमांक हा महाराष्ट्रातला एक नंबर आपला करायचा आहे, हा संकल्प करून आज या सभागृहात आपण बाहेर पडावं एवढीच विनंती या बैठकीच्या निमित्तानं मी आपल्याला करणार आहे. मगाशी जसं सांगितलं की या जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्या महायुतीतील उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, पण आपण तुम्ही असेल मी असेल आपले सगळे नेते आहेत, अशी एक बैठक मी पालकमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना विनंती करणार आहे. आणि जो आमचा कोटा आहे, शिवसेनेचा कोटा आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे हा आग्रह देखील धरणार आहे. आणि त्या कोट्यामध्ये आमची शिवसेनेची बेसिक सगळी व्यवस्था असेल त्यातले पदाधिकारी येतील, युवा सेना येईल, महिला आघाडी येईल. त्याच्यामुळे शासकीय समित्यांमध्ये, विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांमध्ये कुठेही शिवसेनेवर अन्याय होणार नाही, आपल्या पक्षावर अन्याय होणार नाही, याची दक्षता संपर्क मंत्री म्हणून माझ्याकडनं शंभर टक्के घेतली जाईल. हा विश्वास या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये देतो. त्याच्यामध्ये तुम्हाला शंका देखील व्यक्त करायला मी वाव ठेवणार नाही. पण हे सगळं करत असताना आपण देखील ते पद मिळाल्यानंतर, ती शासकीय समिती मिळाल्यानंतर दुसरा माणूस लोकप्रतिनिधी आपला कसा होईल, दुसरा आपला शिवसैनिक लोकप्रतिनिधी कसा होईल, यासाठी प्रामाणिकपणानं काम केलं पाहिजे. आता मला शासकीय समिती मिळाली, मी नियोजन मंडळाचा सदस्य झालो, म्हणजे माझ्यापुरतंच आपण बघायचं, ही पद्धत देखील आता चालणार. जे पद तुम्हाला मिळणार आहे ते शिवसेनेमुळे मिळणार आहे, एकनाथ शिंदे साहेबांमुळे मिळणार आहे. त्याच्यामुळे त्या पदाची शान आणि संघटना वाढवण्याची जबाबदारी देखील त्या पदाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. कारण मी आज राज्याचा उद्योगमंत्री, माझी भावना काय, माझ्या समोर जर शिवसेना नसेल, माझ्या समोर जर धनुष्यबाण नसेल आणि माझ्या समोर जर माननीय एकनाथ शिंदे साहेबांची ताकद नसेल तर Uday Samant उद्योगमंत्री होऊ शकत नाही. ही जाणीव प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असली पाहिजे. म्हणजे पक्ष आहे म्हणजे मी आहे, मी आहे म्हणजे पक्ष आहे, अशी भावना जर वाढीस लागली तर आपलं भलं होणार नाही. पक्ष आहे म्हणजे मी आहे हीच भावना वाढीस लागली पाहिजे आणि ती वाढीस लागावी यासाठीच महाराष्ट्रामध्ये आप्पा प्रामाणिकपणानं जाण्याचं काम करतो. आज देखील पुण्यामध्ये एका कार्यक्रमासाठी आलो, शासकीय कार्यक्रम होता, शेतकऱ्यांचे काही प्रश्न होते म्हणून शिरूरला होतो. आता शिरूरवरून जाऊन डायरेक्ट करणार काय, जाऊन ऑफिसला बसायचं, काहीतरी काम करत बसायचं. काही लोक असेच काम नसताना पण येतात, त्यांना भेटायचं. ज्यांची कामं नसतात तेच जास्त मंत्रालयामध्ये असतात, त्यांना भेटायचं. त्याच्यापेक्षा मी जर पुण्यात असेल तर जाताना पिंपरी चिंचवडमध्ये मी संपर्क मंत्री म्हणून थांबलं पाहिजे, आप्पांशी चर्चा केली पाहिजे, तुमच्याशी चर्चा केली पाहिजे आणि काहीतरी जबाबदारी आहे म्हणून शिवसेना वाढून जाताना गेलं पाहिजे. याच भावनेतनं आज या बैठकीला मी उपस्थित आहे. आणि हीच भूमिका जर प्रत्येकानं आपण ठेवली, अगदी गटप्रमुखापासून गटप्रमुखापासून माझ्यापर्यंत, तर गटप्रमुख जर कुठे बाहेर पडला असेल तर तिथनं बाहेर जाताना वाडीत दुसरा कोणतरी एक माणूस आहे, त्याला भेटून त्याच्याबरोबर जर आपण पक्षाशी चर्चा केली आणि नसलेला माणूस जर पक्षासोबत आणला तर ते देखील गटप्रमुखाचं फार मोठं काम आहे. आणि ही सगळी संघटना ही शिंदे साहेबांच्या सोबत तुमच्या सगळ्यांमुळे आहे. आज शिंदे साहेबांचा असलेला स्वभाव अजून एक तुम्हाला जाणवला असेल. साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले, वागण्यात बदल नाही, स्वभावात बदल नाही, पेहरावात बदल नाही, पेहरावात पण साहेबांनी बदल केला नाही.
कधी कधी आम्ही अशी जॅकेट बिकेट घालून साहेबांच्या समोर जातो ते आमच्या आम्हाला लाज वाटते. जो माणूस पावणे तीन वर्ष मुख्यमंत्री राहिले त्यांनी त्यांना कशातच बदल केला नाही, पण आम्ही उद्योगमंत्री झाल्या झाल्या परत जॅकेट घालायला लागलो. हे देखील कुठेतरी खजीलपणा आमचा आमच्या मनामध्ये येतो. आणि म्हणून इतक्या साधेपणानं महाराष्ट्र साहेबांनी चालवला, महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम केलं. त्याचे कार्यकर्ते म्हणून, त्याचे शिवसैनिक म्हणून आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आणि अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो, आपल्यामध्ये मतभेद आणि मनभेद असता कामा नये. आता खासदार बारणे साहेब निवडून आले खासदार म्हणून, हे सगळ्यांनीच मान्य केलं पाहिजे. ते खासदार आहेत, ते एनर्जी कमिटीचे सेंट्रल मधले अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळं त्यांना आता काहीतरी श्रेय देण्यासाठी वेगळं काहीतरी करायचं, अजून कोणाला श्रेय देण्यासाठी काहीतरी वेगळं करायचं, त्यांना एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट होणार नाही. उलट एकनाथ शिंदे साहेबांना दुःख वाटेल की एवढी विकासाची कामं करून, एवढी पदाधिकाऱ्यांना ताकद देऊन आज खासदार म्हणून जे केंद्रामध्ये काम करतायत अशा व्यक्तीला त्रास देण्याचं जर कोण शिवसैनिकच आपले काम करत असतील तर ते देखील दुःख साहेबांना होणार आहे. या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी भावनिक आपण विचार करावा. पक्ष अनेक वाढतात, पक्ष वाढतात, संघटना वाढते, कार्यकर्ते भरपूर येतात, पण त्याच्यामध्ये संवेदनशीलता असली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेतरी आपण कुटुंब म्हणून काम करतोय. पक्ष आहेच, पण आमचा पक्ष हे आमचं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख हे माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि म्हणून त्यांच्या कुटुंबात असलेल्या प्रत्येक व्यक्तीला जपण्याचं काम हे शिवसैनिकांनी केलं पाहिजे. आणि एवढीच विनंती मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करायची आहे. आपापसातले जे काय असू शकतं ते आपण चार भिंतीच्या आत सोडू शकतो, परंतु आज आपल्याला या पिंपरी चिंचवडमध्ये ताकद निर्माण करायची आहे, पुणे जिल्ह्यामध्ये ताकद निर्माण करायची आहे. आणि ही जर ताकद निर्माण करायची असेल तर जास्तीत जास्त सभासद नोंदणीच आपल्याला करावं लागेल आणि ती सभासद नोंदणी जास्तीत जास्त करण्याचं उद्दिष्ट आम्ही पूर्ण करू. हा संकल्प आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण करू. ती शपथ आज आपण कार्यकर्ता कार्यक्रमाच्या निमित्तानं घेऊया, एवढीच विनंती करतो. एका दिवसामध्ये देखील एवढे शेकड्यांनी पदाधिकारी जमणं ही देखील आपल्या पक्षाची असीट आहे असं मी समजणारा कार्यकर्ता आहे. याच ताकदीनं आज बाहेर पडू आणि जोरदार लाखोंची सभासद नोंदणी माननीय आप्पा बारणेंच्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपण करू, एवढाच संकल्प करून आपण बाहेर पडूया, एवढीच विनंती करतो. ज्या ज्यावेळी संपर्क मंत्री म्हणून माझी गरज आपल्याला लागेल मी तुमच्या सोबत आहे, एवढाच शब्द देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद आदरणीय Uday Samant.